14 एप्रिल 2025 प्रकांड बुद्धिमत्तेचे प्रज्ञासूर्य, आधुनिक भारताचे शिल्पकार, बहुजनांचे उद्धारकर्ते, भारतीय संविधानाचे जनक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती दिनानिमित्त त्यांच्या दैदिप्यमान कर्तृत्वाला कोटी कोटी प्रणाम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे समाजक्रांतीचे तत्वज्ञान मांडणारी प्रचंड ऊर्जाशक्ती होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक व्यक्ती नसून आदर्श जगाच्या समाजरचनेची संकल्पना मांडणारी ती एक प्रगल्भ विचारशक्ती आहे. त्यांनी आपल्या अवघ्या आयुष्यात अहोरात्र जे विचारयुद्ध केले ते फक्त एका जातीच्या किंवा समाज घटकांच्या उत्थानासाठी नसून सर्वहारा मानवजातीच्या कल्याणासाठी होते. त्यांच्या समाजक्रांतीची लढाई ही जगाला अध्ययनाच्या काळोखातून मुक्त करणारी होती. दुर्दैवाने आजही आपल्या देशात अस्पृश्यता हा मानवतेला लागलेला कलंक आहे. या अस्पृश्यतेच्या अमानुष प्रथेविरुद्ध त्यांनी पुकारलेल्या जातीअंताच्या लढ्याला इतिहासामध्ये तोड नाही. यासाठी त्यांना आयुष्यभर झगडावे लागले. अनेक सभा, सत्याग्रह आणि कृतिशील चळवळीच्या माध्यमातून आपल्या तत्वचिंतनातून, धारदार लेखणीतून आणि ओजस्वी भाषणांमधून समाजक्रांतीची मशाल सतत धगधगत ठेवावी लागली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाच्या प्रजासत्ताक राष्ट्र उभारणीसाठी अथक परिश्रमाने जगातील सर्वश्रेष्ठ अशी राज्यघटना बहाल केली. हे भारतीय संविधान आपल्या देशाचा जणू महान आचारग्रंथच आहे. या आचारग्रंथामध्ये समग्र मानवी कल्याणाच्या मूल्यांचा अर्क सामावलेला आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या लोकशाही निश्चित मूल्यांवर आधारित आपली भारतीय राज्यघटना उभी आहे. परंतु दुर्दैवानं आजही या राष्ट्रीय ग्रंथाने पुरस्कारलेली ही सर्व नैतिक मूल्य भारतीयांच्या मनामनात नीटपणे रुजलेली दिसत नाहीत. अजूनही बहुतांश भारतीय लोक प्रस्थापित व्यवस्थेने आखलेल्या पारंपरिक विषमतावादी मूल्यांना कवटाळून बसलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या रूपाने स्वातंत्र्य, समता, बंधुता हा महान संदेश समस्त भारतीयांना दिला, तरीसुद्धा आजही जातीभेदाचा विषाणू नष्ट झालेला नाही. तो सर्व क्षेत्रात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष डोके वर काढतो आहे. आजही खैरलांजी सारखे हत्याकांड ठिकठिकाणी घडत आहेत. ज्या भारत देशात तथागताने प्रज्ञाशील करुणेचा मानवतावादी संदेश दिला, त्याच भारत देशात आजही अन्याय, अत्याचार, अनाचार, अमानुष हिंसाचार एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे. बाबासाहेब एके ठिकाणी म्हणाले होते की संविधान कितीही उत्कृष्ट असले तरी ते कार्यान्वित करणारी यंत्रणाच तिच्या यशापयशाला जबाबदार असते. त्यामुळेच भारतीय लोकशाहीचे प्राणपणाने रक्षण करणे आणि संविधानाचे संवर्धन करणे हे तमाम भारतीयांचे महत्त्वपूर्ण असे कर्तव्य आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपण एकच प्रतिज्ञा करूया की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राष्ट्रनिर्मितीचे कार्य पुढे न्यायचे असेल तर आपण लोकशाहीचे रक्षण करणे गरजेचे आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर यांचा आग्रह हा लोकशाही जीवन पद्धतीचा होता. राजकीय लोकशाहीचे रूपांतर सामाजिक लोकशाहीत व्हावे आणि जातीविरहित शोषणमुक्त समाजव्यवस्था हे बाबासाहेब यांनी पाहिलेले स्वप्न सत्यसृष्टीत उतरवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणे आज गरजेचं आहे. तथाकथित विचारवंतांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातीच्या चौकटीत न पाहता राष्ट्रनिर्मितीचे त्यांचे कार्य जगासमोर आणून सर्वव्यापी बाबासाहेब ही प्रतिमा समाजमनावर बिंबवण्याची आज गरज आहे. केवळ बौद्ध वस्तीत किंवा बौद्ध मंडळांच्या वतीने आंबेडकर जयंती महोत्सव साजरा न करता 14 एप्रिल हा दिवस समस्त समाज घटकांचा प्रेरणा दिवस व्हावा यासाठी सर्व समाजसेवकांनी, विचारवंतांनी, राजकीय नेत्यांनी पुढे सरसावण्याची गरज आहे. कारण बाबासाहेब हे केवळ अस्पृश्यांचे कैवारी नव्हते, तर ते तमाम भारतीयांचे, मानवजातीचे आणि आधुनिक युगाचे नायक होते. अशा प्रकांड बुद्धीच्या युगनायकाला 134व्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा विनम्र आदरांजली. शब्दांकन आयुष्यमान राजेश कदम.